चला बाई चला शेगावला, चला बाई चला शेगावला, गजानन बाबाच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला शेगावला, चला बाई चला शेगावला, गजानन बाबाच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. टाळ वीणा वाजतय ग, देवाचं मंदिर हसतय ग. टाळ वीणा वाजतय ग, देवाचं मंदिर हसतय ग. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला शेगावला, चला बाई चला शेगावला, गजानन बाबाच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. मी आहे देवाची भक्तीन तुमचा मान मी राखीन. मी आहे देवाची भक्तीन तुमचा मान मी राखीन. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. हो बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला शेगावला, चला बाई चला शेगावला, गजानन बाबाच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. तुकारामाने केला काला भजन मंडळीला वाटून दिला. तुकारामाने केला काला भजन मंडळी वाटून दिला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला शेगावला, चला बाई चला शेगावला, गजानन बाबाच्या दर्शनाला.
बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गणगण बोला न दर्शन घेऊ चला. धन्यवाद.